जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव एकवीस मार्च दोन हजार एकोणीसचे. सुरुवातीला पाहूयात मंगळवेढा, आवक आहे सदोतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाचशे रुपये. पुढील बाजारभाव पाहूयात कराडचे हलवा कांदा, आवक आहे चारशे ऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पंढरपूर लाल कांदा, आवक आहे चारशे शहाऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. राहुरी वांबोरी लाल कांदा, आवक आहे एक हजार बावीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. मनमाडचा लाल कांदा, आवक आहे पंधराशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाचशे एकोणसत्तर रुपये. पुणे खडकी लोकल कांदा, आवक आहे चव्वेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा, आवक आहे एकावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा, आवक आहे एकोणसाठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाचशे रुपये. वाई लोकल कांदा, आवक आहे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा, आवक आहे अकराशे पंचावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे एकतीस रुपये. अकोले उन्हाळी कांदा, आवक आहे तेराशे शहाऐंशी क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे एक रुपया. संगमनेर उन्हाळी कांदा, आवक आहे आठ हजार दोनशे पासष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे एक्कावन्न रुपये. मनमाड उन्हाळी कांदा, आवक आहे सहाशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे बारा रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा, आवक आहे अठराशे शेहेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे बत्तीस रुपये. कोल्हापूर. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.